नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण police Bharti 2024साठी महत्त्वाची असलेली प्राचीन भारताचा इतिहास या विषयाचे 40 प्रश्न बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर 1, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापन केला? उत्तर आहे यादव घराणे. प्रश्न नंबर 2, हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह कुठे सापडलेले आहे? उत्तर आहे मोहनजोदाडो. प्रश्न नंबर 3, अद्वैत तत्वज्ञान हे कोणी दिले? उत्तर आहे शंकराचार्य. प्रश्न नंबर 4, बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ कोणता? उत्तर आहे त्रिपिटक. प्रश्न नंबर 5, जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण? उत्तर आहे वृषभदेव. प्रश्न नंबर 6, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण कुठे आहे? उत्तर आहे वाराणसी. प्रश्न नंबर 7, आर्यांचा आद्य ग्रंथ कोणता? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न नंबर 8, कोणी दिल्ली शहराची स्थापना करून त्याचे नाव इंद्रप्रस्थ असे ठेवले? उत्तर आहे पांडव. प्रश्न नंबर 9, वेदांची रचना कोणी केली? उत्तर आहे आर्य. प्रश्न नंबर 10, कौशांबी ही कोणत्या महाजनपदाची राजधानी होती? उत्तर आहे वाटस. प्रश्न नंबर 11, पुरातन काळात कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असलेले अवशेष आढळलेले आहे? उत्तर आहे लोथल. प्रश्न नंबर 12, संगीताचा वेद असे कोणत्या वेदाला म्हटले जाते? उत्तर आहे सामवेद. प्रश्न नंबर 13, गौतम बुद्ध व महावीर या दोघांच्या निर्वाणकाळी राज्य करीत असलेला राजा कोणता? उत्तर आहे अजातशत्रू. प्रश्न नंबर 14, मोहम्मद पैगंबरचे जन्मस्थान कुठे आहे? उत्तर आहे मक्का. प्रश्न नंबर 15, महावीरांनी जैन धर्मासाठी कोणते पाचवे व्रत सांगितलेले आहे? उत्तर आहे ब्रह्मचर्य. प्रश्न नंबर 16, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? उत्तर आहे पल्लव राजघराण्याने. प्रश्न नंबर 17, प्राचीन काळात सातवाहन घराण्याची राजधानी कुठे होती? उत्तर आहे दौलताबाद. प्रश्न नंबर 18, समुद्रगुप्ताच्या दरबारातील कवी कोण होता? उत्तर आहे हरिसेन. प्रश्न नंबर 19, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात मिळते? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न नंबर 20, वेदाकडे चला असा उपदेश कोणी दिला? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती.
प्रश्न नंबर 21, सिंधू संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती होती? उत्तर आहे शहरी संस्कृती होती. प्रश्न नंबर 22, मॅगस्थेनिस लेखकाने चंद्रगुप्त मौर्य याच्या काळातील समाजव्यवस्थेचे वर्णन कोणत्या पुस्तकात केलेले आहे? उत्तर आहे इंडिका. प्रश्न नंबर 23, श्रवण बेळगोळ या ठिकाणी कोणत्या राजाचा मृत्यू झाला? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न नंबर 24, गौतम बुद्धांचे आपले विचार कोणत्या भाषेत मांडले? उत्तर आहे पाली. प्रश्न नंबर 25, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थ क्षेत्र कुठे आहे? उत्तर आहे कचनेर. प्रश्न नंबर 26, मोहम्मद पैगंबरच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून कोण खलिफा बनले? उत्तर आहे अबू बक्र. प्रश्न नंबर 27, 8व्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? उत्तर आहे राष्ट्रकूट. प्रश्न नंबर 28, कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव होते? उत्तर आहे ओडिसा. प्रश्न नंबर 29, मगध राज्याची पहिली राजधानी कोणती? उत्तर आहे गिरिब्रज. प्रश्न नंबर 30, नंद घराण्याचे संस्थापक कोण? उत्तर आहे महापद्मनंद. प्रश्न नंबर 31, हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी अग्निकुंड सापडलेले आहे? उत्तर आहे कालीबंगन. प्रश्न नंबर 32, सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा धर्म कशाचा होता? उत्तर आहे निसर्गाची पूजा व यश. प्रश्न नंबर 33, महेंद्रादित्य म्हणून कोणता गुप्त राजा ओळखला जातो? उत्तर आहे कुमारगुप्त पहिला. प्रश्न नंबर 34, जैन धर्माचा धर्मग्रंथ कोणता? उत्तर आहे अगमसूत्र. प्रश्न नंबर 35, दशमान पद्धती व शून्याची संकल्पना या प्राचीन देणग्या जगाला कोणी दिल्या? उत्तर आहे भारत देश. प्रश्न नंबर 36, आर्यांची कुटुंब व्यवस्था ही कोणत्या पद्धतीची होती? उत्तर आहे पितृसत्ताक. प्रश्न नंबर 37, राजा कनिष्क कोणत्या राजवंशाचा होता? उत्तर आहे कुशाण वंश. प्रश्न नंबर 38, महावीर स्वामींचे बालपणीचे नाव काय? उत्तर आहे चंद्रकोर. प्रश्न नंबर 39, गौतम बुद्धाच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर आहे शुद्धोधन. प्रश्न नंबर 40, हडप्पा सभ्यतेत नांगरानी नांगरलेल्या शेताचे पुरावे कोठे सापडलेले आहे? उत्तर आहे कालीबंगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.